Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र.
प्रभाग क्रमांक 22चे नगरसेवक किसन जाधव यांच्या रेल्वे लाईन सोनामाता प्रशालेसमोरील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. दरम्यान इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने ढोल ताशांच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांना भला मोठा हार घालून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यामुळे अवघा परिसर भाजपमय झाला होता. जय श्रीराम, जय जय श्रीरामचा नारा घुमल्याने अवघा परिसर भगवामय झाला. प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी किसन जाधव व नागेश अण्णा गायकवाड यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणून भरीव कामे केल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री गोरे यांनी काढले. नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रभाग 22 मधील चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याने भाजपची ताकद आणखी बळकट झाल्याचे सांगितले. पुढील काळातही विकास कामांसाठी संपूर्ण सहकार्य राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. आमदार देवेंद्र कोठे यांनी किसन जाधव यांचे कार्य लोकाभिमुख व प्रभावी नेतृत्वाचे उदाहरण असल्याचे सांगत सोलापूर शहर मध्य विधानसभेत इच्छा भगवंताची परिवाराने बजावलेल्या किंगमेकर भूमिकेचा विशेष उल्लेख केला. लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सक्षम नेतृत्व घडल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी नगरसेवक किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, नगरसेविका चैताली शिवराज गायकवाड, दत्तात्रय मामा नडगिरी, प्रभाग क्रमांक 23चे नगरसेवक राजशेखर मल्लिकार्जुन पाटील, प्रभाग 16च्या नगरसेविका कल्पना संतोष कदम, अंबादास जाधव, अमोल गायकवाड, विनोद भाऊजी गायकवाड, ॲडव्होकेट किरण गायकवाड, चेतन नागेश गायकवाड, उमेश जाधव, शरद शिंदे, निलेश कांबळे, संतोष गायकवाड, अजिंक्य जाधव, कार्तिक जाधव, माऊली जरग, शहनजान शेख, शिवा पाटणकर, तेजस गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, फिरोज पठाण, वसंत कांबळे, हुलगप्पा शासन, ऋषी येवले, दिनेश औटी, नागेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात किसन जाधव यांनी पालकमंत्री गोरे आणि आमदार कोठे यांचे स्वागत करून पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद आणि सहकार्य अपेक्षित असल्याचे मनोगत व्यक्त केले. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या माजी महापौर श्रीकांचनाताई यन्नम आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या धर्मपत्नी मोनिका वैने यांनी देखील किसन जाधव यांच्या संपर्क कार्यालयाला भेट देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.